आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट कॉम महात्मा ज्योतिबा फुले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना वंदन करून आजच्या सभेच्या अध्यक्षा आमच्या भगिनी पंकजताई मुंडे आदरणीय माजी मंत्री धनंजय मुंडे आमची दुसरी बहीण मुंडे माझे जावई आर्यमन पालवे आणि सारे आमदार खासदार बंधू आणि भगिनीनो बांधवांनो मुंडे साहेबानं जो हा मेळावा चालू केला तो सर्व समतेच्या समयासाठी केलता तोच परंपरा जिवंत ठेवण्याचं काम या राज्याची मंत्री पंकजताई मुंडे करत आहे मुंडे करत आहे आणि पंकजताई मुंडेनं जो हा समतेचा रथ पुढे नेण्याचा ने प्रयत्न केलेला आहे तो पुढे नेण्यासाठी ने आणि तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आज मी तो उभा आहे बांधवांनो मुंडे साहेबांनी नेहमी सांगितलं सब समान तो देश महान सर्वाला घेऊन जाण्याची भूमिका आज आपली पंकजताय बहीण करत आहे तिचा हात बळकट करण्यासाठी महादेव जानकर अहोरात्र तुझ्या बरोबर येत राहणार आहे हे सांगण्यासाठी तुला आलोय आणि आपली रजा माझा वक्त सारा ताईला देतो आपली रजा घेतो जय हिंद जय भगवान धन्यवाद यानंतर लगेच महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका